पंढरपूर नगरपालिका या ठिकाणी गेले 25 ते 30 वर्षापासून परिचारक गटाचं वर्चस्व टिकून आहे. पण उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये हे वर्चस्व टिकून राहील का, असा सवाल पंढरपूर शहरातील सर्वसामान्य जनता आज विचारत आहे. परिचारक गटाने गेले 25 ते 30 वर्ष ठराविक निष्ठावंत म्हणवल्या जाणाऱ्या कार्यकर्त्यांना नगरपालिकेमध्ये नगरसेवक व नगराध्यक्ष या पदासाठी निवड केली, त्यांना या पदाचा लाभ मिळवून दिला. आज पंढरपूर शहरातील सर्वसामान्य जनता ही विचार करत आहे की जुन्या मान्यवर आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या नावाच्या व्यतिरिक्त अन्य नवख्या भावी पिढीतील युवा तरुणाला पंढरपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये संधी देणार का, असा सवाल देखील पंढरपूर शहरातील सर्वसामान्य मतदार करत आहेत. पंढरपूरमध्ये आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष धनधांडगे झाले असल्याची चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. तरी या धनधांडग्या भाऊ गर्दीमध्ये सर्वसामान्य युवक यांना या पंढरपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुवर्णसंधी मिळणार का, असा सवाल देखील सर्वसामान्य जनता विचारत आहे.